माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
अहो सुभाषराव, तुमचं हलकं काम केलं ना, घरी गेलं देईल की बाळासाहेब तुम्हाला.
अहो कुठलं देतंय, रात्रीच माझ्याकडे आलतं.
हा.
सुभाषराव तुमचा एक भट्टीचा मला ड्रेस द्या, मला बाहेर जायचंय म्हणून.
अगं बाबा,
द्यायला पण काय ना, मागच्या वेळेला कपडे दिले, पिलं, चिखलात लोळलं,
सगळी घाण कपडे केली आता ते नवग.
बघितलं किती माझ आहे. मी स्टाईल मध्ये हॅलो म्हणलं की तिकडून हॅलो. हा बोला साडूभाऊ.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
एकदम ठीक. कसं तुमचं कसं चाललंय?
मस्त चालू आहे. काय झालं, मुख्यमंत्र्यांच्या केबिनच्या बाहेर आहे सचिवांसोबत चर्चा झाली, जरा मुंबईला आलोय.
किती?
1000 2000 कोटीची उलाढाल आले. हा हा.
2000 कोटी. कामगार किती लागणार?
कामगार सतत 200-250 फेरीवाली मला लागणार आहेत.
बिझनेस कोणचा आहे?
केस फुग, केस घ्यायची, फुग द्यायचं.
पण ती जाऊ द्या. आणि हार
हार त्यांना जाणार स्वागतासाठी.
काय राव संजय शेठ, हार बी घेऊन आलाय तुम्ही, फुटला हार घातले गत.
मोठा हार असला तरी फुलंच असतात आणि छोटा असला तरी फुलंच असतात. हे भावना महत्वाच्या आहेत त्यातल्या. पाहुण्याला आलं की घालायचा आणि बरोबर काम करायचं.
ओ सुभाषराव, साडूला बडे, माझ्या नाव काय बी घेऊ नका.
पचल तिथं तरी बोलावं ना, कोणाला बोलताय तुम्ही? हा ते काय एवढा हे हलका वाटला
गावातल्या मी छाटछूट माणसांसंग बोलतोय. रामभाऊ म्हणजे कोण आहे माहिती आहे? लग्न करून ये संध्याकाळी.
माझं लग्न हो का?
तुमचा साडू आला तर संजू शेठ मोबाईल स्विच ऑफ करून रानात निघून जाताय राव, आणि हे रामभाऊ तर साडून तुम्ही राव उचलून घेताय ना का?
ह्याला तर म्हणतात, ही फक्त मलाच आहे. कुणाला कसं काय करायचं, कुणाची कुठं जिरवायची.
आता कुणाला जावं लागेल,
जायचं.
बिल किती झालं रे?
ए बावळा, ठीक आहे. साडूभाऊ एवढं 250-300 कोटीचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्यांना लाजावतो का? ते बिल भरून देतील का आपल्याला?
नाही नाही, बिल मी देतो.
बावळा ठीक आहे रामभाऊ.
माझ्याच गावात येऊन पाहुणा कपडा आबरू खातो काय? पैसे मी भरणार.
म्हणजे तुला पाहुण्याची किंमत करायची काय? झिरो किंमत करतो का पाहुण्याची?
साडू काय नाही.
आता काय राहिली मग पाहुण्यात पैसे दिल्यावर?
अरे का मी तुम्हाला सांगत होतो का पार्टी करतो, ह्या असली पार्टी व्हायला का? बासलं हाताला बासले पार.
मग पार्टी कसली असती मग?
काय सगळी कारपावली कन्सन, काय कसली पार्टी असते?
तुला कळतं का? तू कधी हुरडा खाल्लाय का?
हुरडा खाल्लाय का?
हो का, असं असं बाजायला लागतं हो, लॉलीपॉप गत. कसं झालंय बघ बरं आता.
हो हुरड्याचा सीझन परत असतो काय रोज रोज?
तुला अक्कल आहे का? परत नाही बोलवायचं, 8-10 दिवसांनी येऊ दे ना. आजचं घरचं जेवण जर वाया गेलं ना माझ्या, हो तसलं नाही.
काय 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 तो जळतोय माझ्यावर, तुझा साडू माझ्यावर लय प्रेम करत मरतोय, जळतोय माझ्यावर तो.
पाहुणं माझं तुमचं होईल बरं का.
ऐका,
पाटील, तुम्ही माझ्याबद्दल काय सांगणार?
रामभाऊ तुमच्याबद्दल चांगलं काय सांगणार? 31 डिसेंबरला तुमची तोंड फुटलेल्या सुगडासारखी होती.
पाटील, ही उन्हा धुणं काढायसाठी बोलावलंय का तुम्हाला? पाटलीन बाई सुद्धा तुम्हाला मध्ये आधी धुण्यासारखं धुत्यात, हे सांगा पाहुण्याला.
नग नग नग.
असलं कोणी आपल्याला नांग्या पुंग्या येऊन धमकी दिला आणि त्याला घाबरायचं.
लुग्या सुंग्या कोणाला नांग्या पुंग्या म्हणतो?
थांबा थांबा थांबा.